काका भेटले होते, तर राजकोटवरून आले, तर चालले आता. तर त्यांना कंपनी सापडत नव्हती, त्यांना सांगून दिलं. राजकोट म्हणजे गुजरातवरून गाडी आली ती. मित्रांनो, एक्सलो पॉईंटला परत एकदा ट्रॅफिक जाम झाली, ती समोरची ट्रक थांबली आणि तेव्हा हा किती मोठा कंटेनर आहे गजांचा. तर मित्रांनो फायनली पोहोचलेलो आहे तिरंगाजवळ आणि किती मोठा दिसतोय बाबा. तर चलिए,
आप कल सुबह.
कल सुबह डायरेक्ट टाइम पे. चलो चला, यांना उतरून दिले, आता इथून निघूया. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ट्रिप मध्ये. टाइम होते नऊ वाजून चोवीस मिनिटं, म्हणजे जवळजवळ साडेनऊ वाजत आले. निघालोय मी एक्सलो पॉईंट क्रॉस करून आणि घाईमध्ये ट्रिप आली अचानक भयानक. जायचं आपल्याला आरपी स्वीटला. आरपी स्वीट कंपनीतून मटेरियल उचलायचे टाकायचे. सो चला ब्लॉग कंटिन्यू करता, आवडलं तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, फायनली आजची ट्रिप इथून सुरू करूया. चला मस्त सकाळच्या वातावरणात शिफ्टच्या टायमावर मी निघलोय आता. हा शिफ्टचा टाइम आहे, आठ ते नऊ पर्यंत शिफ्टचा टाइम असतो. शिफ्ट. तर मित्रांनो फायनली पोहोचलोय आरपी स्वीट. बघा आपलं आरपी स्वीट आलंय. इथून राईट साईडला टर्न मारायचं आहे गर्दी क्रॉस करून. आता गर्दी तर नाही समोरून काही, त्यामुळे पटकन क्रॉस करून घेऊ. चला. तर मित्रांनो आज परत एकदा पुन्हा एकदा आपल्या गाई मात्यांचं दर्शन झालेलं आहे. तर काल पण दिसले आणि आज पण दिसले मस्त. तर कधी हवा मस्त चाललंय सावकाश एकदम. वा. तर मित्रांनो आज पुन्हा एकदा त्याच कंपनी चाललोय आणि त्याच कंपनीचा ट्रिपा जास्त येत आहे, कारण सध्या कामाचा लोड आता वाढत चाललाय हळूहळू. पावसाळ्यात कमी होतो आणि इतर वेळेस इतर ऋतूमध्ये जबरदस्त काम चालतं. तर त्याच कंपनी चालू आहे, बघूया आता तिथं आज काय मटेरियल भरतंय त्याचं तुम्हाला दाखवतो मी. तर बहुतेक असं वाटतं मला आज पण माणसं न्यावं लागतील. काल जशी माणसं नेली तेच माणसं न्यावं लागतील, त्यांचं थोडं काम बाकी आहे ना. तर बघ. तर मित्रांनो टाइम होतोय नऊ वाजून बत्तीस मिनिटं. जस्ट कंपनीत पोहोचलोय, बट जे माणसं येणार सोबत आणि आज पण थोडी पॅलेट वगैरे न्यायची, ज- जबरदस्त काम चालू आहे त्यांचं तिकडे ना, त्याच्यामुळे पॅलेटच जास्त लागतंय. आधीचे पॅलेट तिथे उतरून दिले ते त्यांच्यावर ते मोड वगैरे ठेवलेले, आता दुसरे पॅलेट घेतले. तर बघू आता ते माणसं कुठे गेले ते येणार आहे, त्याच्यानंतर आपल्याला इथून निघायचे आणि मटेरियल घ्यायचे. तर ते तिथून कुठेतरी गायब आहे. तर बघूया आता ते कधी येतात. सरांना फोन केला तर त्यांना फोन करताय, तर ते आल्यानंतर आपण इथून निघूया. तोपर्यंत आहेच आपण इथं काही थांबत, एकदम शांतता आहे इथं. आवाज पण येते आता सकाळचा आहे, त्याच्यामुळे कंपनी अजून प्रॉपर चालू झालेली नाही. आल्यावरती बघू चला. तर मित्रांनो फायनली आपली पब्लिक आलेली आहे आणि आता मटेरियल लोड करताय. मटेरियल लोड झाल्यानंतर आपण इथून निघूया. जस्ट इतक्यात आले ते, पटकन चला मटेरियल भरा, त्यानंतर इथून निघूया. चला. तर मित्रांनो फायनली चला लोडिंग करून निघालोय मस्त. आता त्यांनी चाललोय. चला ते पण इतक्यात आले आणि काल सारखं असतो भाऊ आपल्यासोबत बसलेला आहे मस्त. चला आता जाऊया मस्त कंपनी, त्यांना सोडून देऊया.
तर मित्रांनो फायनली पोहोचलोय आता कंपनीत. तर चला आता यांना सोडून देऊया. तर चला मित्रांनो फायनली कंपनीतून निघालोय आता, त्यांना सोडून दिले. आता परत संध्याकाळी त्यांना घ्यायला जावं लागेल, कारण त्यांचं आता इथंच काम चालू आहे ना, त्याच्यामुळे. काल तुम्ही जो तिरंगा बघितला ना, तो चला आज मी तुम्हाला जवळून दाखवतो किती मोठा आहे बघा. आता डायरेक्ट मध्ये जाऊ आज आपण, तिथे गेट पण उघडा आहे. मला पण पाहिजे खूप म्हणजे इच्छा आहे, जाऊया चला मस्त. आता आता जवळ चालू आहे. तर मित्रांनो फायनली पोहोचलेलो आहे तिरंगाजवळ आणि किती मोठा दिसतोय बाबा, एक नंबर कडक खतरनाक एकदम लय भारी दिसू राहिला. भारत माता की जय. तुम्हाला सांगतो इथून एकदम मोठा दिसतोय, मला लय विशेष वाटतंय. तुम्हाला छोटा दिसत असेल पण इथून लय भारी दिसू राहिला, एक नंबर दिसतो. मित्रांनो फायनली काका भेटले होते, तर राजकोटवरून आले, तर चालले आता. सो त्यांना कंपनी सापडत नव्हती, त्यांना सांगून दिलं. राजकोट म्हणजे गुजरातवरून गाडी आली होती, तर चालले ते आता. तिथं गाडी साईडला उभी केली मी तिरंगा पाहण्यासाठी, कारण तिरंगा एक नंबर दिसतोय एकदम. इतका मोठा आहे ना तो, तुम्हाला सांगतो मजाक नाही सांगत, लय मोठा आहे, इतका मोठा आहे ना. इतक्यात कॅमेरे छोटा दिसत असेल पण इकडं मला लय मोठा दिसू राहिला, एक नंबर दिसू राहिला. किती भारी करतोय बा ना, हवेने भारी पड पडतोय एकदम. त्याच्यात जो अशोक चक्र आहे ना तो बघा किती मोठा दिसतोय. ते बा अशोक चक्र लय भारी दिसते बा, किती मोठा दिसतोय, एक नंबर दिसतोय अशोक चक्र एकदम फायनल. म्हणजे मेन मी या रस्त्याला आलो ना तर मला मेन अशोक चक्रच पाहिजे, म्हणजे झेंडाच पाहिजे होता. इतका भारी दिसू राहिला ना तो, लय भारी दिसू राहिला, सुपर दिसतोय एकदम. आतापर्यंत छोटा झेंडा पाहिला होता मी, पण इतका मोठा झेंडा अजूनपर्यंत पाहिला नाही मी. आता बघतोय लय भारी वाटलं इथून पाहू म्हणजे एकदम एक नंबर वाटतंय. असं वाटतंय मध्ये जाऊ, पण तिथे गेटला लॉक लावलेले आहे ना, त्याच्यामुळे जाता येणार नाही मध्ये. त्याच्यामुळे मी इथं बाहेर उभा आहे आणि बाहेरून मस्त मजा घेतोय बघा झेंडे. लय भारी दिसू राहिला, कसा फडफडतोय ना, एक नंबर. किती मोठा आहे तो, इतका मोठा आहे ना, असं समजा की दहा माणसं त्याच्यात कसे, दहा ते वीस माणसं कसे पण आरामात येऊन जाते, इतका मोठा झेंडा आहे तो. का लय भारी. इथं खाली बँक आहे, I C I C bank, त्याच्या तिथे मागे येतो हा बाई. तसं तो कालच पाहायचा होता झेंडा, बट काल जास्त म्हणजे घाई होती ना मटेरियलची, त्याच्यामुळे तर कालच थांबलो असतो. तर म्हणलं चला आज फ्री झालेलो आहे ना, आज झेंडा वगैरे मस्त दाखवून देऊ. एक नंबर. कमेंट करून सांगा मला कसा वाटला आपला भारताचा झेंडा. भारत माता की जय. तर आता फोन वगैरे तर काय आला नाही, तर आता इथून निघूया, पटकन जाऊया, नाही तर मग झेंड्यामुळे आपली ट्रिप पण सुटून जायची. तर चला. आणि इथं जवळच ना स्टेडियम बंद आहे बरं का, क्रिकेटचं स्टेडियम आहे, त्याच्या शेजारी तो झेंडा होता आपला. हा इथे झेंडा लावली वरती, आणि इकडे स्टेडियम आहे क्रिकेटचं.
जाळी वगैरे लागली का हे आता नवीन स्टेडियम झालं, जसं की सांगितलं मी, दोन स्टेडियम, एक इकडे एक तिकडे. तर बघूया आता आपण पण येऊया. जेव्हा ज्या दिवशी इथं गर्दी राहील ना त्या दिवशी आपण बघूया खेळण्यासाठी. आणि पोस्टर लावले पाहिजे तिथं क्रिकेटचं, क्रिकेटपटूंचं पोस्टर वगैरे लावले. तर चला आता इथून निघू. तर मित्रांनो फायनली टाईम होत आहे चार वाजून चौतीस मिनटं. जस्ट थोडा रेस्ट वगैरे केला. तर आर पी जवळ जायची कंपनी आपली, तिथून मटेरियल उचलायचे आणि आपली तांबडगाव ती कंपनी इथे मटेरियल सोडायचे. तर त्याला त्यांचा फोन येतोय. तर आता इथून निघूया. गाडी आपली पार्किंगमध्ये लावली, गेट वगैरे उघडला. तर आता इथून जाऊया. आता हायवेला लागलोय मी, आपल्या आर पी सीट जातो ना आपण त्या हायवेला. आणि जस्ट आता ट्रॅफिक लागायला सुरुवात झालेली आहे. टाइम होत आलेला आहे, साडेचार झालेले आहे, चार साडेचार होत आले. बघू आता चला आपल्याला किती वेळ लागतो जायला तिथे. त्यांचा फोन येतोय, मग चाललोय मी सावकाशीच चाललोय, जास्त लवकर नाही चाललोय. अजून तिथं मटेरियल रेडी आहे का नाही, पण त्यांनी सांगितलं रेडी आहे. तर बघा हा समोरचा कसा घुसला बघा इथून, काही इंडिकेटर वगैरे नाही, डायरेक्ट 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 घुसायचं मध्ये. हा दिलंय पण मग ते काय दिसणार आहे इतकं डायरेक्ट थोडी. पण आता इतक्या गाड्या जात आहे म्हटलं थोडं थांबून घ्यायचं ना, तर डायरेक्ट आपण मध्ये घुसतो, चांगली गोष्ट नाही ना अशी. टर्निंग पॉईंट आहे ना तिथं गाडी सावकाश करून घ्यावी लागते, गिअर वगैरे बदलून. पाहायचं समोरच्याचा अंदाज कसा आहे, तो डायरेक्ट टाकतोय का थांबतोय, त्यानुसारच आपण गाडी पुढे घ्यायची. जर समजा टाकत असेल तर गाडी स्लो करून घ्यायची, जर नसेल टाकत तर थोडंसं एक्सिलेटर देऊन द्यायचं, म्हणजे आपण निघून जातो. बघ आता इथं मस्त कंटेनर थांबले, आता हे सातपुरून आले असतील, तर थांबले पाच दहा मिनिटं थांबतील मग निघतील इथून. तिथून लेफ्ट टर्न मारायचं आपल्याला, तिकडे देऊन देऊ आपण आरशात गाडी वगैरे बघून. टू व्हीलर आहे ना मागे. फायनली पोहोचले आपल्या आपल्या कंपनीत. तर बघूया तिथं मटेरियल रेडी का नाही. चला आता गाडी रिवर्स लावून घेऊ इथं, पण टू व्हीलर लागले काही लागून जाईल आपली छोटी गाडी ना. चला चला मित्रांनो फायनली कंपनीत पोहोचले, तर त्यांना बोलूया मटेरियल वगैरे टाकायला. मग इथून निघू. चला मित्रांनो थोडा प्रॉब्लेम झालाय, इथं मी मटेरियल घ्यायला आलोय, ज्यांच्याकडे मटेरियल घ्यायला आलोय तेच जागेवर नाही, ते कुठे झाले काय माहिती. जोपर्यंत फाळकं वगैरे खोलून घेऊ आपण, ते आल्यानंतर मग मटेरियल टाकू आपण. चला आता टाइम होते पाच वाजून तेरा मिनिटं. जस्ट आता ते सकाळी माणसं सोडले, त्यांना घ्यायला पण जातोय, कारण टाइम पण झालेला आहे. मग दोन्ही काम एकत्र करतोय, ट्रिप पण घेतली आणि माणसं पण घ्यायला चाललोय. चला जाऊया त्यांना पिकअप करूया मग कंपनी सोडूया. मित्रांनो फायनली पोहोचलोय, चला त्यांना पिकअप करूया मग जाऊया. मित्रांनो टाइम होते पाच वाजून बावीस मिनिटं. जस्ट यांना घेतलंय लेबर, म्हणजे माणसाला सगळ्यांना घेतलंय. आता त्यांना इथं सोडतो एक्सलो पॉईंट वरती, त्यानंतर मग कंपनी मटेरियल घेऊन जायची. तर जाऊया चला आता, आणि ट्रॅफिक पण वाढते. चला आता इथून जाऊया पटकन, यांना सोडूया मग कंपनी. माणसाला उतरवलंय, त्यांना अर्जंट जायचं होतं, त्यांना इथंच उतरवून दिलं, ते जात आहे. तर चला आता आपण पण जाऊया. चला आता मस्त ट्रॅफिक जाम होणार आहे इथं एक्सलो पॉईंटला. मी आता तिथं पोहोचतोच आहे ट्रॅफिक मध्ये. तर चला घेऊया ट्रॅफिक जामचे मध्ये दररोज. तर चलिए कल सुबह. कल सुबह डायरेक्ट टाइम पे. चलो, चला, यांना उतरून दिले, आता इथून निघूया, कंपनी जाऊया, मटेरियल द्यायचे. मित्रांनो, टाइम होता आता पाच वाजून बेचाळीस मिनिटं. जस्ट आपली लास्ट ट्रिप होती, तरी लास्ट ट्रिप संपली. आता निघालोय घराकडे. सो चला, आता जाऊया आणि मी भेटतो तुम्हाला आता डायरेक्ट घरी गेल्यानंतर. मित्रांनो, एक्सला पॉईंटला परत एकदा ट्रॅफिक जाम झाली. ती समोरची ट्रक थांबली ना, तेव्हा हा किती मोठा कंटेनर आहे गजांचा. चला, पटकन त्यांनी रिवर्स घेतली ना. तर मित्रांनो, फायनली पोहोचलेलो आहे घरी आणि गेट उघडा. आता गेट उघडा, टेन्शन नाही, जाऊया डायरेक्ट. मित्रांनो, आता टाइम होते सात वाजून, सॉरी, सहा वाजून पंचेचाळीस मिनिटं, म्हणजे जवळजवळ सात वाजता झाली. तर करतोय आजचा व्लॉग. आणि मित्रांनो, आता पप्पाने तर दोन्ही गाड्यामध्ये अगरबत्ती लावून दिली. मला टाइम झाला थोडं फ्रेश होण्यासाठी. सो चला, कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन ट्रिपमध्ये उद्या सकाळी. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. Thank you so much for watching. Bye bye.